श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. नमस्कार. सर्वप्रथम श्री दत्तगुरु जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दत्त महाराजांची मंदिरे, त्यांचे अवतार आणि जिथे जिथे दत्त महाराजांचा उल्लेख येतो तेथे तेथे एक गोष्ट आपल्याला नक्कीच बघायला मिळते, ती म्हणजे औदुंबराचा वृक्ष. तर औदुंबराला ग्रामीण भाषेत उंबराचे झाड असेही म्हणतात. जिथे जिथे उंबराचे झाड असते तिथे तिथे साक्षात दत्त महाराजांचा वास असतो. तर ह्या औदुंबर वृक्षाचे काय महत्त्व आहे? दत्त महाराजांना औदुंबर वृक्ष इतका प्रिय का आहे? मागे काय पौराणिक कथा आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सर्वांना औदुंबर वृक्षाचे महत्त्व कळेल आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की या वृक्षाला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मोजन्मीचे पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याचे फळ मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्यपदरी पडतं. या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते.
तर ह्या औदुंबर वृक्षाची कथा अशाप्रमाणे आहे. कश्यप नावाचा एक दैत्य होता. देव, दानव व मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर व कोठेही त्याला मृत्यू येणार नाही असा वर ब्रह्मदेवाने त्याला त्याच्या भक्तीवर संतुष्ट होऊन दिल्यामुळे तो फार उन्मत्त झाला होता. त्याने स्वतःला अजिंक्य मानणे अगदी साहजिकच होते. त्याच्या मुलाचे नाव होते प्रल्हाद. तो मुलगा मात्र विष्णुभक्त निपजला. त्याचे त्या हिर त्याचे त्या हिरण्यकश्यपने फार हाल केले. अनेकदा त्याला ठार मारण्याचा अघोरी प्रयत्न करून पाहिला, पण देव तारी त्याला कोण मारी. अखेर दरवेळी मृत्युमुखातून प्रल्हाद सुखरूप परत आला. हिरण्यकश्यप प्रल्हादाला म्हणाला, काय रे कार्ट्या, तुझा तो रक्षक देव आहे तरी कुठे? बाबा, तो चराचरात सर्वत्र आहे. महालाच्या या खांबात आहे का? हो आहे. हे ऐकताच हिरण्यकश्यपने त्या खांबाला जोराने लात मारली. तेव्हा कडाडा आवाज होऊन वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीरासारखा अशा रूपात श्री विष्णू बाहेर पडले. तोच त्यांचा नरसिंह अवतार. त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकश्यपला त्या महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर घट्ट पकडून ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध त्याला मिळालेल्या विचित्र वरावर मात करून श्री विष्णूंनी केला खरा, परंतु त्या दैत्याच्या पोटात जे कालकूट विष होते ते त्या नृसिंहरूपी विष्णूच्या नखात भरले. त्यांच्या नखाचा दाह होऊ लागला. ती भयंकर तापली. यावेळी लक्ष्मीने मोठ्या प्रेमभराने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणली व नृसिंहांना त्या फळात आपली नखे खुपसवायला सांगितली. त्या औषधाचा अप्रतिम परिणाम झाला व नृसिंहाच्या नखांचा दाह शांत झाला. उग्ररूप नरसिंह शांत झाला तेव्हा लक्ष्मीवर विष्णू प्रसन्न झालेच, परंतु त्यांनी त्या औदुंबरालाही मोठ्या प्रेमाने आशीर्वाद दिला. हे औदुंबर वृक्षा, तुला सदैव फळे येतील. तुझे नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल. तुझी भक्तीने पूजन करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझे दर्शन होताच उग्र विष्णू सुद्धा शांत होईल. ज्यांना मुलबाळ नसेल त्यांनी तुला नियमित प्रदक्षिणा घालताच अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराला भूतलावावरील कल्पवृक्ष म्हणतात ते यामुळे. नृसिंह सरस्वती नरसिंह मंत्राची उपासना करताना औदुंबराखाली बसत. ते स्वतः नरसिंहाचे अवतार, त्यामुळे मागील अवताराप्रमाणेच औदुंबराची शीतलता अजूनही त्यांना आवडत होती.
अमरेश्वर सानिध्यात राहत असताना माध्यान्हकाळी चौसष्ट योगिनी तेथे येऊन श्री गुरूंची पूजा करीत व नंतर त्यांना आपल्या मंदिरात घेऊन जात. त्यांच्याकडून श्री गुरु पुन्हा औदुंबराखाली परत येत. त्यावेळी श्री गुरुदेव गावात भिक्षा मागायला जात नसत. त्यामुळे सदा सर्वदा काळ अरण्यवासात राहणारा तो यती जिवंत तरी कसा राहतो याचेच सर्वांना आश्चर्य वाटू लागले. एखाद्या इसमाला पाळतीवर ठेवून तो यती दुपारच्या वेळी काय करतो हे बघावे ठरवणाऱ्यापर्यंत लोकांच्या कुतूहलाची मर्यादा गेली. त्याप्रमाणे काही ब्राह्मण लोक माध्यान्हसमयी वस्तुस्थिती पाहावयाला संगमस्थानावर गेले. परंतु त्या ब्राह्मणाच्या मनात अचानक भीती निर्माण झाली व मग मदोन्मत्त झालेले ते विप्र मदरहित होऊन परतले. त्यावेळी एक मनुष्य मात्र आपल्या शेताची राखण करीत होता. त्याने काठावरून श्रीगुरूंना पाहिले. योगिनी नदीतून पूजेला आल्यावर श्रीगुरू पाण्यातून पुढे जाऊ लागला लागताच नदीचे पाणी दुभंगता होऊन श्रीगुरूंना वाट मिळाली. त्यानंतर चौसष्ट योगिनीसह ते गंगेत मध्यापर्यंत चालत गेले व तेथे भिक्षा करून नंतर ते परत आले. नदीच्या पाण्यातून वाट मिळणे व देवकन्याकडून पूजा होणे या गोष्टी पाहून त्यावेळी आपल्या शेतातून ते सर्व दृश्य पाहणारा तो गंगानुज आश्चर्यचकित झाला व श्री गुरु हे परमेश्वराचेच अवतार आहेत याबद्दल त्याची खात्री पटू लागली. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्या प्रकारची नीट परीक्षा घेण्याचे त्याने ठरविले. ठरल्याप्रमाणे माध्यान्हकाळी श्री गुरु नदीवर आले. नदीच्या पाण्यात त्यांनी पाऊल टाकताच पाणी द्विभाग झाले व नदीच्या मधोमध रस्ता तयार झाला. त्यांच्या पाळतीवर असलेला गंगानुजानेही त्यांच्या मागोमाग जाण्याचे ठरविले व त्याप्रमाणे गेल्यावर त्याला नदीच्या प्रवाहात एक रत्नखचित गोपुरांनी युक्त असलेले अनुपम नगर दिसू लागले. दुसरी अमरावतीच होती जणू. काय ती श्री गुरुरूपी सूर्य उगवताच सारे लोक आरती घेऊन आले व त्यांनी श्रीगुरूंची षोडशोपचारांनी पूजा केली. श्रीगुरूंनी आपल्या मागून आलेल्या गंगानुजला विचारले, काय रे तू का आलास येथे? स्वामी, मी सहजच आपल्या दर्शनाला आलो आहे. हे यतिराज, तूच गिरिजारमण शंकर आहेस, तूच त्रिमूर्ती आहेस. तुझ्या खऱ्या स्वरूपाचे ज्ञान मायामोहामुळे मला झाले नाही, परंतु आता मला आपण उद्धारावे. मी आपणाला शरण आलो आहे. अरे गंगानुजा, आजपासून तुझे दैन्य संपले व ऊर्जितावस्था चालू झाली. तुझ्या मनातल्या सर्व कामना पूर्ण होतील, पण ही सर्व हकीकत कोणाला सांगू नकोस. ज्या दिवशी रहस्यातले अवाक्षर कोणाला सांगशील त्याच दिवशी या जगाचा तू निरो निरोप घेशील, हे लक्षात ठेव.
मुनिराज, मी कोणालाही हे वर्तमान सांगणार नाही, असे बोलून श्री गुरुबरोबर तोही परत काठावर आला. ती दिव्य नगरी लुप्त झाली व नदीचे पाणी पूर्ववत वाहू लागले. त्याचे दोन भाग होऊन वाट तयार झाल्याचा मागमूसही तेथे राहिला नव्हता. काठावर परत आल्यावर श्री गुरु औदुंबराखाली आपल्या नित्य वसतिस्थानाकडे गेले व तो शेतकरी आपल्या शेतात गेला. त्या दिवशी शेताची देखभाल करताना त्या त्याला एक विचित्र वेल एका ठिकाणी दिसली. ती वेल उपटून टाकावी म्हणून त्याने प्रयत्न केला, परंतु तिची मूळ खोलवर गेली होती, त्यामुळे हाताने ती उपटत न येईना. कुदळ आणून खणताच त्याच जागी त्याला जमिनीत पुरलेला संपत्तीने भरलेला हंडा मिळाला. त्याने तो निधी मिळताच श्रीगुरूकडे धाव घेतली व त्या दिवसापासून तो श्रीगुरूंचा निस्सीम भक्त झाला. तो गरीब आता श्रीमंत झाला होता. एकदा त्याने काशी व प्रयाग ही क्षेत्रे पाहण्याची उत्सुकता श्रीगुरूंना दाखविली. तेव्हा पंचगंगा संगम म्हणजेच दक्षिणेकडील काशीपूर व कोल्हापूर हेच दक्षिण प्रयाग असे सांगून प्रत्यक्षात त्रिस्थळी दाखवण्याचे आश्वासनही दिले. व्याघ्रजिनावर आपण बसून या ब्राह्मणाला ते कातडे मागून घट्ट पकडायला सांगितले. तेव्हा योग प्रभावाने ते आकाशातून संचार करीत लगेच म्हणजेच सकाळीच प्रयागला गेले. तिथे स्नान करून माध्यान्ही विश्वनाथाचे दर्शन काशी क्षेत्रात घेऊन पुढे गया या तीर्थक्षेत्रालाही त्याला घेऊन गेले. मनोवेगाने जाणाऱ्या त्या श्रीगुरूंना स्थलकांच्या मर्यादेचे कसले बंधन? सूर्यास्त होण्याच्या सुमाराला त्रिस्थळी यात्रा आटपून अमरेश्वराला परत सुद्धा आले. ते थोडीफार कीर्ती प्रगट झाली आहे. तेव्हा आता अमरेश्वराहून गुप्त व्हावे असा विचार श्रीगुरूंनी नंतर केला. गंगानुजाने श्रीगुरूंची स्तुतिस्तोत्रे गायली व मनोवेगाने जाण्याचा अनुभव घेऊन तो घरी परतला. चौसष्ट योगिनींना श्रीगुरूंनी दुसऱ्या दिवशी माध्यान्हीला त्या पूजेला आल्या असताना ती सर्व हकीकत सांगून गुप्त होण्याचा निश्चय सांगताच त्यांनी त्यांचे पाय धरले व श्रीगुरूशिवाय जगणे म्हणजे यमदूतांना बोलवणे अशी आपली स्थिती असल्याचे विनवले. तेव्हा आपण औदुंबरावर नेहमी राहू, कधी वाटेल तेव्हा माझ्या भेटीची इच्छा झाली की औदुंबराकडे जात जा, असा दिलासा श्रीगुरूंनी त्यांना दिला. तेव्हा कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावरील खमरपूर या स्थानी जो औदुंबर आहे तिथेच रोज पूजेला जाण्याचे त्या चौसष्ट योगिनींनी ठरवले. त्या ठिकाणी योगिनींनी श्रीगुरूची पूजा केली. त्या औदुंबराखाली जप किंवा अनुष्ठान करण्याचे पाप, ताप, दैन्य, भीती, आधी व्याधी व क्लेश सर्व काही दूर होईल असा आशीर्वाद श्रीगुरूंनी दिला व ते तेथून निघून गाणगापूरला प्रगट झाले.
श्री महाविष्णू हिरण्यकश्यपचा संहार करण्यास औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी प्रल्हादाचे रक्षण केले आणि हिरण्यकश्यपच्या वधानंतर त्याला राज्यावर बसवले. काही कालानंतर दुभंगलेल्या त्या खांबाला पालवी फुटू लागली आणि पुढे त्याचेच औदुंबराच्या वृक्षात रूपांतर झाले. प्रल्हाद विस्मित होऊन त्या औदुंबराच्या वृक्षाची पूजा करू लागला. प्रल्हादाला एकदा औदुंबराच्या झाडाखाली ध्यानस्थ अवस्थेत बसलेल्या दत्तात्रेयांनी दर्शन दिले व ज्ञानबोध केला. प्रल्हाददास द्वैत सिद्धांताविषयी आसक्ती असल्याचे जाणून घेऊन श्री दत्तप्रभूंनी कलियुगात यतिवेश धारण करून दीन जनांचा उद्धार करशील असा आशीर्वाद दिला होता. परमपवित्र अशा औदुंबर वृक्षाने मनुष्यकृती धारण करून श्री दत्तांच्या चरण कमलावर पडून मला सुद्धा वर द्या अशी प्रार्थना केली. तेव्हा श्री दत्तात्रेय म्हणाले, प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहीन. तुझ्यामधून नरसिंहदेव प्रकट झाल्यामुळे कलियुगात मी नृसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार घेईन असे माझे वचन आहे. दत्त भविष्यात घडणाऱ्या घटना जाणतात. त्यांच्यासमोर आपण अगदीच क्षुद्र असतो. पत्रिकेत अनिष्ट काळ असे जरी दाखविले असेल तरी गुरुदेव त्यांच्या शिष्याला घोर असा मानसिक त्रास, घोर अपमान पचविण्याचे सामर्थ्य प्रदान करतात. घोर कष्टातून बाहेर काढून त्यांना कर्मक्षय करून त्याला पुनर्जीवन देतात. तसेच अवतारी पुरुष त्यांच्या आश्रितांचे दुःख दूर करून त्यांच्या व्याधी कमी करून त्यांना पुनर्जन्म प्रदान करतात. दत्तात्रेय प्रभू त्यांच्या भक्तांना प्राणशक्ती देऊन त्यांचा नित्य निवास असणाऱ्या औदुंबर वृक्षातून निघणाऱ्या प्राणशक्तीद्वारा आपल्या भक्तांचे रक्षण करतात. अल्पबुद्धीचे साधक मात्र असे समजतात की त्यांच्या शरीरातील प्राणशक्तीमुळे ते जिवंत आहेत. खरे तर ती प्राणशक्ती औदुंबर वृक्षातून निघून भक्ताचा शरीर व्यवहार उत्तमपणे पार पाडू शकते. भक्त मरणावस्थेत असलेल्या त्या क्षणी औदुंबर वृक्षातून निघालेले प्राणशक्ती भक्ताच्या शरीरात प्रतिष्ठित होऊन भक्तांचे आयुष्य थोडे वाढते. ही प्राणशक्ती परिपूर्ण असते, कारण प्रत्येक औदुंबराच्या वृक्षामध्ये सूक्ष्म रूपाने श्री दत्तात्रेय असतात. औदुंबर हा कलियुगात कल्पवृक्ष मानला गेला आहे. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते.